Karanjade गाव या ठिकाणी शनिवार बाजार, बुधवार बाजार, मंगळवार बाजार आणि सोमवार बाजार असे हे अनधिकृत बाजार भरत असताना सिडको प्रशासन व karanjade ग्रामस्थ सरपंच झोपेचे सोंग घेऊन आहे. सरपंच मंगेश शेलार यांनी दखल घेत कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. आठवडे बाजार भरवणारा स्थानिक हप्तेखोर यांना कोणाचे भय राहिलेले नाही. पनवेल शहरात बीजेपीची सत्ता असून बीजेपीच्या आमदाराने विधानसभेत उचललेला मुद्दा बीजेपीच्या सरपंचाला लागू होत नाही असे या ठिकाणी दिसून येत आहे. karanjade गावाचे आमदार महेश बालदी यांनी पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष करत karanjade गाव मोकाट सोडलेले आहे. विकास कामांसाठी मात्र जास्तीचा निधी कसा मिळावा यासाठी फक्त आमदारांची धावपळ असते. आमदार अशा अवैध आठवडी बाजार व अवैध चालणारे व्यवसाय यांकडे दुर्लक्ष मुद्दामून करत आहेत. या अवैध आठवडे बाजारावर कारवाई लवकरात लवकर करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. काही महिन्यापासून पोलीस या ठिकाणी गस्त घालून आठवडे बाजार बंद करत होते. कोणाच्या आदेशाने करत होते तो आदेश मात्र या महिन्यात नाही का? असल्या अवैध धंद्यांकडे दुर्लक्ष होत आहे. यामध्ये सिडको हद्दीतील स्थानिक सरपंच मंगेश शेलार यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. कुठेतरी स्थानिक सरपंच या ठिकाणी कमी पडल्याचे दिसून येत आहे. फक्त विकास कामासाठी झटणारे अवैध आठवडे बाजार व अनधिकृत अतिक्रमण याकडे देखील लक्ष देणार का असे सुसज्ज नागरिकांमध्ये चर्चा आहे. सिडको आली की हेच लोक तेथे आंदोलनाला बसून त्या ठिकाणी सिडकोला हाकलावून लावतात. मग सिडको कारवाई करणार तरी कशी? अशा अनधिकृत आठवडे बाजारावर अंकुश येणार कसा? त्यासाठी karanjade ग्रामपंचायत सरपंच व सिडको अधिकारी यामध्ये साटेलोटे असल्याचे दिसून येत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.